भाव आपल्या अंतकरणामध्ये पाहिजे. म्हणून महाराज म्हटले, तुम्हाला तरायचं आहे ना? म्हणजे महाराज हो तरायचं आहे. मग तरायचं असेल तर काय करावं लागल? अभंगाचं प्रथम चरण.
सारा विचार करा उठा उठी, हो हो हो, सारा विचार हो करा उठा उठी.
सारा सार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे. महाराज म्हणतात सार आणि असार याचा विचार करायचा आहे. बघा, प्रत्येक जीवाला विचार करण्याची गरज आहे. विचारा वाचून माणूस समाधानी राहू शकत नाही. विचारा वाचून न पाविजे समाधान. बघा, प्रत्येक जण विचार करतो.
कोणी कशाचा विचार करत असेल तर कोणी कशाचा विचार करत असेल. महाराज म्हणतात काही गोष्टीचा विचारच करायचा नाही, काही गोष्टीचा एकदा विचार केल्याच्या नंतर पुन्हा करायचा नाही, काही गोष्टीचा विचार सतत करायचा आहे. बघा, काही गोष्टीचा विचारच करायचा नाही म्हणजे ती कोण्या गोष्टीचा विचार करायचा नाही, लोकांचं वाईट करण्याचा विचारच करायचा नाही, लोकांचे खिसे कापण्याचा विचारच करायचा नाही, लोकांचे धुरे कोरण्याचा विचारच करायचा नाही, लोकांचे पाकिट मारण्याचा विचारच करायचा नाही महाराज. हा, लोकांच्या म्हशीचं दूध आटवण्याचा प्रयत्नच करायचा नाही, हे वाईट विचार करायचेच नाही. मग चांगलाच विचार करायचा, हे विचार नाही करायचे. काही विचार असे आहेत की ती एकदा केल्यानंतर पुन्हा करायचे नाहीत. हो, ते कोणता विचार? महाराज म्हणले एकदा बायको केल्याच्या नंतर पुन्हा करायची नाही. हो, काय लक्षात आलं का तुमच्या? कळालं हो तुम्हाला? <laughs> काय म्हटलेलं आहे? दुसरी न करावी बाईल, भंड फजिती होईल, गोबाट वेश द्वारा जाईल, बायका त्या पानवट्या, एका पुरुषा दोघी नारी, पाप वसे त्याचे घरी. हो, दुसरी न करावी बाईल. हे नामदेवरायाचा अभंग आहे, बघून घ्या, आपल्या लक्षात येईल. पहा, असं मी एका कीर्तनात सांगितलं, मी म्हणलो वा दोन बायका करणं हे पाप आहे, नामदेवराय सांगतात. दुसरा म्हणला महाराज मग तिसरीचं कुठं प्रमाण आहे का म्हणला, एकानं तिसरी बायको केली म्हणला. आता मला सांगा, दोन बायका केल्यानं पाप लागतं म्हणलं तर तिसरीनं काय पुण्य होणार आहे? हा, अहो प्रमाण कुठं आहे? लोक काय बोलतील, काय विचारतील, काय सांगता येत नाही हो. अहो आम्हाला तर काही विचारतात लोक, काही महाराज. एक जण म्हणला कबरच का बांधते तू? मी म्हणलो काय नरड बांधू? हा, काय विचार लोक हे विचारायची पद्धत आहे का काही? हा, लोक काय एक जण म्हणला तुमची शेंडी उभी का? मी म्हणलो बा तुला कळतं का, पहिला अँटीना राहत गेला, अँटीना रेडिओ जुना असेल ना काय, आणि त्या अँटीनाच्या द्वारा ते दूरध्वनी सगळं केंद्र कळायचं, कुठे आहे नागपूर आहे, कुठे आहे नांदेड, कुठे आहे, हा जळगाव कुठं, नांदेड, सगळं चॅनल समजायचे. हे अँटीना आहे म्हणलं, हे तिन्ही तळातलं कळतं म्हणलं. आता याच्यापेक्षा काय सांगू? एक जण म्हणला जेवताना पाणी का फिरवतात म्हणला. मी म्हणलो बा बाहेरच्या मुंग्या मधात येऊ नाही म्हणून पाणी फिरतो. काय अशा लोकांना उत्तर द्यावं काय महाराज? हा, दुसरा म्हणला काय कारण काय म्हणला, काहीच कारण नाही म्हणलो. असं पाणी फिरवल्याच्या नंतर या ताटावर कोणाचाच हक्क नाही, माझाच हक्क आहे असं ग्रहित होते म्हणून पाणी फिरतो म्हणलो. बाकी काय काय विचारतील लोक काय सांगता येत नाही महाराज. हे बघा, तर्क कुतर्क माणसानं करू नये. मी काय सांगत होतो, एक म्हणला तिसरीचं प्रमाण आहे का खोटं? दोन बायका केल्याच्या नंतर पाप होतं, तिसरीनं काय पुण्य होणार आहे का? हा, एका माणसानं ज्याचं काळं पांढरं झालं महाराज, आणि त्यानं 80 वर्षाच्या म्हाताऱ्यानं एक नवतरुण मुलगी केली. हो, 22 वर्षाची मुलगी पत्नी म्हणून केली. केल्याच्या नंतर महाराज सारखी भांडणं सुरू, झगडे सुरू. एक दिवस बाईनं बोलून घेतलं, म्हणजे हो इकडे याव. ती म्हणजे काय काय नाही, म्हणजे बसा जरास खाली. बसली. बसल्याच्या नंतर हिनं त्याच्या डोक्यामध्ये पांढरे केस पाहिले. कोण्या? ते काल लग्न झालेले त्या बाईनं. आता 80 वर्ष ज्याचं वय झालं, मग तिनं काय केली, हिची पांढरे केस दिसायला यायचे म्हणून ती पांढरे केस काढायला लागली. पांढरे केस. आणि हे पांढरे केस काढत असताना त्याच्या पहिल्या बायकोनं पाहिलं. ती म्हणली, होय ग, मया कलरचे केस काढते का? होय. म्हणली, थांब म्हणली, मी बी येतो. मग तिनं काय की हिचे काळे काढायला लागली, हिनं तिचे पांढरे काढायला लागली, हिनं काळे काढायला लागली. आता मला सांगा, एकीनं काळे आणि एकीनं पांढरे काढायला, याच्या डोक्याला केस तरी राहिला असेल का हो? एक केसही राहिली नाही, पूर्ण टकलं झालं आहे की नाही? काय करावं म्हणलं, आता सारखी भांडणं सुरू महाराज, सारखं घरामध्ये भांडणं सुरू. म्हणला हे बघा, वरी 4 रूम आता, खाली 4 रूम आता, वरचीला 4 रूमा दिल्या, खालचीला 4 रूमा देऊन टाकल्या. हे म्हणलं, एक म्हैस होती, मग म्हशीची वाटणं कसं करायची आता? एक म्हैस, आता अर्धा भाग काय की म्हशीचा कासा कल्ला ते बारकीला दिला आणि पुढचा भाग आहे की ते मोठीला दिला महाराज. आता मोठीनं मोठे भारे आणून टाकायचे महाराज त्या मसाडाला, आणि या बारकीनं दूध काढायचं ना आपलं खायचं सपाटा. सारखं भांडणं सुरू. एक दिवस असेच वारकरी आमचे बाबा ते सगळे त्या बाईनं नेले, मोठ्या बाईनं. परमार्थिक होती बिचारी, दररोज सकाळी काकड्याला येत होती, गावात सप्ताह असले की नामस्मरण करायची, चिंतन करायची, सेवा करायची नवऱ्याची. आणि मग हे संत मंडळी नेली. नेल्याच्या नंतर सांगितलं महाराज लोकांना, म्हणले बसा घरी. घरी बसवलं, सांगितलं मी आत्ता दूध घेऊन येते. आणि गेली आणि तिला सांगितलं, म्हणले होय का, काही वारकरी घरी आलेले आहेत, जरासं दूध देतात का? तिनं सांगितलं तुझ्या बापानं ठेवलं म्हणले दूध. आता असं म्हणल्याच्या नंतर हिला आला राग, दोघीची भांडणं सुरू झाली. मग हिनं शिव्या द्यायला सुरू केली, शिव्या द्यायला सुरू, तितक्यात शेजारी आली, तिने सांगितलं, म्हणले होय का, का भांडण करता तुम्ही विनाकारण, काहीच कारण नसताना? अगं म्हणले वारकरी माझ्या घरी आले, मी हिला सांगितलं की बाबा म्हशीचं दूध जरासं दे कभर, वारकऱ्याला चहा करतो. आणि ही सांगते की माझ्या हिशाची म्हैस आहे. तिनं सांगितलं हे बघ उद्यापासून काय करायचं, तिनं दूध काढायला बसली की आपला जे हिस्सा आहे म्हशीचा त्याच्या तोंडावर मारत जायचं, दन दन मारत जाय. पाहिजे असे मारत होते वाटायला तुम्ही तर <laughs> महाराज होते ठिकाणी महाराज जायचं म्हणजे असं म्हणल्याच्या नंतर महाराज मग तिनं आता म्हशीवर मारायला सुरुवात केली, तोंडावर जाऊन मारायचं. हिनं दूध काढायला होती. हिनं मग आता मग सांगितलं, का ग, का मारती माझ्या म्हशीला? असं म्हणता म्हणता सारखं भांडणं सुरू महाराज. एवढे भांडणं सुरू झाले, विकोपाला भांडण गेलं. आता उद्या दसरा होता आणि पतीला सांगितलं, म्हणजे सांगितलं की उद्या गुढीपाडवा आहे, गुढीपाडव्याचं तुम्हाला जेवायला आहे. बारकी म्हणली माझ्या इथेही जेवायला आहे. आता दोघींनी आमंत्रण दिलं. यानं सांगितलं दोघी भांडणं करू नका, हे पहा दोघी भांडण करू नका, ज्याचा स्वयंपाक अगोदर होईल त्याच्या इथे मी येईन. मग आता ही बाई सकाळी परमार्थिक होती महाराज मोठी, सकाळी लवकरच उठली 4 वाजता, काकडा म्हणत म्हणत तिने स्वयंपाक तयार केला. केल्याच्या नंतर आता मी बारकी जी होती वरच्या मजल्यावर झोपलेली, हे सूर्यवंशी होती जरा, म्हणजे दिवस निघल्यावर उठणारी सूर्यवंशातली होती ना. मग आता हिनं आवाज दिला सकाळी सकाळी 6 वाजता, सांगितलं सूर्य उदय झाला, म्हणजे उठाओ चला लवकर भोजना करता, भोजन तयार झालेलं आहे. असं म्हणल्याच्या नंतर तो उठला आणि पळायला लागला. पळत असताना हिच्या कानावर आवाज आला आणि ही उठली डोळे चोळत चोळत. तिने सांगितलं माझाही स्वयंपाक झाला म्हणून हिने धरलं तिच्या मनगटाला त्याच्या, सांगितलं कोणले कोण चला माझाही स्वयंपाक झालेला आहे. आता मोठीला वाटलं ही काय येऊ देत नाही वरी, म्हणून तिने टंगडीला धरलं आणि हिला वाटलं हा खाली गेल्याशिवाय राहत नाही म्हणून हिने शेंडीला धरलं. तितक्यात मधी जी शिडी होती लावलेली अशी, ती शिडी गळून पडली. 7 वाजले 8 वाजले आणि गावातले लोक असे आमचे महाराज तसे जाऊ लागले. सांगितलं म्हणले पाटील अहो गुढी का उभी केली नाही, ओ भीमराव पाटील गुढी. त्याने सांगितले ओ महाराज तुम्हाला दिसणार आहे काय, हे 3.5 हाताची काय आहे गुढीच आहे की म्हणला. आता मला सांगा असे जर झगडे असतील तर भंड फजिती होईल का नाही? विठ्ठल विठ्ठल.